प्रचंड जनसमुदाय, लोकांचं प्रेम आणि Jarange पाटलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
आता इथून लांबपर्यंत चाललोय, आतापर्यंत यांच्यात होतो, आता अचानक चालल्यामुळं थोडस ते मनाला पण आता वाईट वाटतंय की आपण आपल्या लेकरासाठी लढायला चाललोय आणि मी नाही हटणार. शेवटी आरक्षण असतानाही दिलं जात नाही तर आपण तरी किती दिवस दमकावणार आहे. शेवटी या मराठ्यांना न्याय मिळावा, या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत. आज दुःख फक्त एकच आहे की माझ्या गोदापट्ट्यातल्या सगळ्या लोकांनी मला खूप माया दिली आणि त्यांना सोडून मी लांबपर्यंत जातो, त्यामुळं मी नाही हटणार. या समाजाला न्याय दिल्याशिवाय मी हटणार, कारण मी काम करताना कधी बेगडी केलं नाही. मी माझ्या समाजासाठी ताकदीनं लढलो आणि मी शेवटपर्यंत ताकदीनं माझ्या समाजासाठी लढणार. जोपर्यंत माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या अंगावर आरक्षणाचा गुलाल पडणार नाही हलणार. मी माझं कुटुंब सुद्धा बाजूला सारलं या समाजासाठी आणि मी मागं वळून सुद्धा बघत नाही की या माझ्या समाजाला न्याय मिळावा म्हणून. आज शेवटी सरकारच्या नाकारत्यामुळे आम्हाला मुंबईकडे जायची वेळ आली. जायला भेट नाहीत, आम्ही घाबरत नाहीत आणि खचत पण नाहीत, परंतु काय आहे की शेवटी या समाजानं माझ्यावर त्या गोदापट्ट्यातल्या लोकांना खूप प्रेम केलं, मुलापेक्षा जास्त मला माया दिली आणि आज अचानकच मी या गावाच्या शिवाच्या बाहेर चाललोय. त्यामुळं माझ्या मनाला तितकं वाईट वाटतं की मी या गावापासून पण लांब चाललोय. शेवटी माझ्या मायबाप मराठा समाजाला माझं एवढं सांगणं आहे, मी तुमच्यात आसन नसन मला नाही माहित, परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझ्या जातीची एकजूट फुटू देऊ नका.
Jarange पाटलांना अश्रू अनावर होत आहेत आपण पाहतोय मित्रांनो. ज्या परिसरामध्ये गेल्या सहा सात महिन्यापासून हे आंदोलन चालू आहे तिथल्या लोकांनी अतिशय प्रेम दिलेलं आहे, त्यांना सोडून आता त्यांना वेशीच्या बाहेर पडावं लागतं, ह्या गोष्टीचं दुःख आहे. त्याचबरोबरीनं सरकार जो निर्दयीपणा दाखवतंय, कुणबी या नोंदी ओबीसीमध्ये आहेत, त्या लिगली आहेत, तिची नोंद देता येते, सगळ्या गोष्टी सहजासहजी करणं शक्य आहे, तरीसुद्धा काही विशिष्ट लोकांचे लोकांची मतं लक्षामध्ये घेऊन जर सरकार अशा पद्धतीनं धोरण आखणार असेल तर मराठ्या बाब बाबतीमध्ये जो काही सरकारच्या मनामध्ये आकस आहे त्या आकसाकडे पाहूनसुद्धा मनोज Jarange पाटलांना दुःख वाटतंय. मराठ्यांना त्यांनी आव्हान केलं आहे, त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे, ते काय काय म्हणतायत अगदी बारकाईनं ऐका, आपल्या लक्षामध्ये येईल की ह्या आंदोलनाचं आंदोलनाचं स्वरूप पुढे भविष्यामध्ये काय असणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज बाहेर पडलेला आहे, आपणही पुढल्या काळामध्ये येणार आहेत, मोठ्या संख्येने यामध्ये सामील राहा. इथली इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाठवणारच आहोत, कळवणारच आहोत. ह्या पूर्ण वारीमध्ये जे काही घडतंय ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न असणार आहे. Jarange पाटील अगदी दुःखी होऊन काय बोलतायत ते सुद्धा आपण समजून घेऊ.
मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्र रात्रभर झोपलो नाही. आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहित, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटून द्यायची नाही. आरक्षण आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागलेत, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे, परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची. म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालोय. फक्त मी तुमच्यात असं नसन मला माहित नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. माझे बलिदान डोळ्यासमोर यायला लागले म्हणून माझ्या डोळ्याला पाणी यायला लागलं की जे कुटुंब ज्या बांधवांनी आमची आत्महत्या केली ना, त्या माता माऊली जाऊन जरा करता पुरुष घरात नसल्यावर काय होतं. ज्याचा एकुलता एक पोरानं आत्महत्या केली त्याच्या बापाला जाऊन विचारा काळजातलं लेकरू नसल्यावर काय होतं. ज्या दिवशी संक्रांतीचा सण करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं त्याची पण आठवण आली. माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू नाही राहिलं आमच्या. आपले पोरं मोठे झाले नाही पाहिजेत आणि आरक्षण दिलं नाही पाहिजे असं जर यांनी ठरवलं असेल तर मग मात्र यांना यांचं राजकीय करिअर पूर्ण कायमच सुपडा साफ केल्याशिवाय चालणार नाही मराठा. की इतका निर्दयपणा मंत्र्यात आमदारात असू शकतो, सरकारमध्ये असू शकतो. शेवटी तुम्ही सुद्धा माणूस आहेत, तुमच्यात माणुसकी जिवंत असली पाहिजे. अरे जर तुमच्या डोळ्या देखता आत्महत्या झाल्या तर तुम्हाला झोप सुद्धा नाही यायला पाहिजे आणि तुम्ही मात्र सहजतेने आंदोलन हाताळताय, सहजतेने कामं करताय.